माझे नाव Pranjal Vittal Uchche. मी इयत्ता 8वी मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव श्री हंगेश्वर विद्यालय हंगेवाडी असे आहे. माझ्या गावाचे नाव बोरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे स्वराज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, असा महाराष्ट्रात एक राजा होऊन गेला, असा महाराष्ट्रात एक राजा होऊन गेला. मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्यांच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथंग आहे सागरा समान, त्यांचे छत्र म्हणजे आभाळाला समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान, महाराष्ट्रातील देव्हाऱ्यात ज्यांचे पहिले स्थान, महाराष्ट्रातील देव्हाऱ्यात ज्यांचे पहिले स्थान. माझ्या राजाचं एकही मंदिर नाही, परंतु कोट्यावधी माणसं माझ्या राजाची पूजा करतात. असे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा आणि शंभूंच्या पराक्रमांचा साथीदार म्हणजे माझा महाराष्ट्र. शाहूंच्या पुरोगामी लढ्यांचा, बाबासाहेबांच्या लेखणीचा, अण्णाभाऊ साठेंच्या लोककलेचा आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या क्रांतीचा वारसदार म्हणजे माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलित दुबळ्यांचा, 105 हुतात्म्यांच्या बलिदानाचा आणि दिल्लीच्या तख्त्यालाही घाम फोडणाऱ्या आमच्या जिगरबाज मावळ्यांचा महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे काय? महाराष्ट्र म्हणजे अन्यायाचा गर्दनकाळ. महाराष्ट्र म्हणजे गनिमांसाठी तुफानी जंजाळ. महाराष्ट्र म्हणजे औरंगजेबाच्या स्वप्नाला भासलेला महाकाळ. महाराष्ट्र म्हणजे येणाऱ्या प्रत्येक पिढीचा भविष्यकाळ. महाराष्ट्र म्हणजे भगव्या शिवराज्याचा सुवर्णकाळ. महाराष्ट्र म्हणजे आपल्या सगळ्यांची शान. शिवबा नावाचं पोर जगाला आदर्श ठरावंसं राज्य निर्माण करतं. हा चमत्कार नाही तर आविष्कार मानावा लागेल जिजाऊ व शहाजी राजेंच्या विचारांचा. ध्येय गाठण्यासाठी जिद्द हवी, जिद्द गाठण्यासाठी स्फुरण हवं, स्फुरण चढण्यासाठी आदर्श हवा, आदर्शासाठी नेतृत्व हवं, नेतृत्वासाठी पराक्रम हवा, पराक्रमासाठी देशभक्ती हवी, देशभक्तीसाठी अभिमान हवा, अभिमानासाठी स्वाभिमान हवा, परंपरा हवी, संस्कृती हवी आणि मराठी माणसाला या सगळ्या गोष्टी एकाच नावामध्ये अनुभवायला मिळतात. ते नाव म्हणजे राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती. कर्तृत्ववान होण्यासाठी मोठ्यांच्या पोटी जन्म घ्यावा लागतो असे काही नाही. सामान्य कुटुंबात जन्माला येऊनही व्यक्तिमत्व गाजवता येतं. त्यासाठी आचार विचार प्रगल्भ असावे लागतात. मित्रांनो, उत्तम विचारांना प्रगल्भ आचाराची जोड मिळाली तर सर्वोत्तम संस्कार रुजतात. हेच आपल्याला शिवचरित्रातून शिकायचंय. शिवजन्मासोबत हिंदवी स्वराज्याच्या पायाभरणीला सुरुवात झाली. जिजाऊंनी शिवरायांना गोष्टी सांगितल्या. प्रत्येक महापुरुषाचे एकच ध्येय असते, ते म्हणजे जे कोणी पारतंत्र्याच्या खाईमध्ये बुडाले असतील त्यांना वर काढून स्वातंत्र्य मिळवून देणं. ही जिजाऊंनी शिवरायांना दिलेली शिकवण होती. तू आणि मी पारतंत्र्यातच आहोत ही प्रत्येक कथेनंतर करून दिलेली जाणीव होती. मुलं आईकडून सदाचार व प्रेमाचा तर वडिलांकडून कर्तृत्वाचा वसा घेतात. जिजाऊंनी बाळराजे शिवबांवरती संस्कार नेमके काय केले होते? शिवराय 8 वर्षाचे असताना घोडस्वारी करायची कशी हे शिकवलं जात होतं. आणि शिकत असताना रस्त्यामध्ये भला मोठा दगड आडवा आला. शिवराय घोड्यावरून खाली पडले, रडू लागले, अंगामधून रक्त वाहू लागले. त्यांना काही कळेना, काही सुचेना. आणि मावळे त्यांना उचलण्यासाठी जात असताना जिजाऊंनी सांगितलं, पुढे हात लावायचा नाही शिवबांना, आणि सांगितले जाग्यावरती थांबा. मावळे जाग्यावरती थांबले. शिवराय उठून उभे राहिले, रडत रडत आईजवळ गेले, प्रश्न करू लागले, प्रश्न विचारू लागले की मला वाईट या गोष्टीचं वाटत नाही की मी मातीमध्ये खाली पडलो, मला वाईट या गोष्टीचं वाटत नाही की मावळे मला उचलण्यासाठी आले नाही, पण मला वाईट या गोष्टीचं वाटतं की तुम्ही माझ्या आई आहात, तुम्ही मला जन्म दिला, 9 महिने तुम्ही मला उदराखाली सांभाळलं, मग तुम्ही मला उचलण्यासाठी का आला नाही? त्यावेळेस ही माझी माता माऊली त्या 8 वर्षाच्या शिवबावरती एक संस्कार घालते. बाळराजे शिवबा, जर एखादा माणूस मातीमध्ये खाली पडल्याच्या नंतर त्याला कोणाच्या तरी आधाराची गरज लागते, तो माणूस आयुष्यात कधीच उभा राहू शकत नाही. तर सर्वप्रथम बांधवांनो, स्वतःच्या पायावरती उभे राहायला शिका. आणि माझी माता त्या 8 वर्षाच्या शिवबाला सांगते, आज किती योजना आहेत या 100% राबवल्या जातात का? एकही नाही. या सगळ्या गोष्टींमुळे आज आमच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. सांगायला अभिमान वाटतो की इतर देशांच्या देशामध्ये शिवकालीन कृषी प्रयोग करताना दिसत आहे. याचे जिवंत उदाहरण म्हणजे इस्रायल हा देश. या देशामध्ये प्रतिकूल वातावरण, निसर्गाची साथ नाही, शिवाय जमीनही कमी, परंतु या देशाने शिवकालीन कृषी प्रयोग केल्याने इस्रायल सारखा देश शेती विकासामध्ये एक नंबर क्रमांकाचा देश आहे. याचं सर्व श्रेय छत्रपती शिवाजी महाराजांना जातं. आज आमचे लोक इस्रायलची शेती पाहण्यासाठी विमानाने जातात. काय गरज आहे इस्रायलला जाण्याची? तूच आहे तुझ पाशी, परी तू जागा चुकलाशी. तूच आहे तुझ पाशी, परी तू जागा चुकलाशी. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदुस्थानच्या पवित्र भूमीमध्ये जन्म घेऊन आदर्श राजे बनले आणि आम्ही त्यांचे वारसदार. काय आदर्श घेतले! जो 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी. 2000 शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटले तरी शत्रूंशी झुंजत राहतो त्याचं नाव तान्हाजी. 8 तासात घोडा दिल्लीहून पुण्यात आणतो त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. ढाण्या वाघाला सामोरे जातो आणि त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याच्या तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. शेवट जाता जाता एवढंच म्हणेन की अंधार फार झाला दिवा पाहिजे, अंधार फार झाला दिवा पाहिजे. माझ्या या देशाला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवबा पाहिजे, पुन्हा एकदा जिजाऊचा शिवबा पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.